श्री स्वामी समर्थ. तर कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं, ह्या पायपा पूर्ण रिकाम्या होत्या, पण आता ह्या पूर्ण भरलेल्या आहेत. तर एका दिवसात आपल्याकडे किती ऑर्डरी आलेल्या आहेत हे तुम्ही पाहू शकता. तर हे ब्लाऊज पहा, आपण कालच्या व्हिडिओमध्ये ह्याचं कटिंग पाहिलं होतं, ते आता तयार झाले, तिथं अडकून ठेवलेलं आहे. हे ब्लाऊज मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये सविस्तर दाखवणार आहे. तर आत्ता जस्ट ऑर्डर आलेले आहेत, ह्या मशीनवरती अशाच ठेवलेल्या आहेत. हे पाहू शकता तुम्ही, ह्या तीन ऑर्डर वेगवेगळ्या आहेत. तर इथे खाली मशीनच्या इथे देखील एक आहे साडी आणि त्यांचे ब्लाऊज आहेत, ते मी बघण्यासाठी वरती काढलेले होते. आत्ता ते फक्त देऊन गेलेले आहेत. तर त्याच्यावरती देखील मी व्यवस्थित नावे वगैरे घालून कॅरी बॅगमध्ये घालून ठेव तर कॅरी बॅगवर जस्ट नावे घालून ठेवतच होते, तितक्यात आणखीन एक ऑर्डर आलेली आहे. ऑर्डर म्हणजे घागऱ्यावरचं जे ब्लाऊज आहे ते फिटिंग करून द्यायचं आहे. ते पाचवी सहावीसाठी असलेल्या मुलीसाठी घागरा घेतलेला होता, पण तो अगदी माझ्या मापाचा होता. हे पाहू शकताय तुम्ही, चार ते पाच इंचाचं जर फिटिंगची टीप घेतलेली आहे, तरी देखील त्या मुलीला ब्लाऊज अजिबात बसत नाही. तर हे असं काम आलं की डोकेदुखी तर होतेच, पण ते काम घेतले म्हटल्यानंतर आपल्याला पूर्ण करून देणं हे भाग होतं. तर मी त्यांच्या मम्मीला सांगत होते, तुम्ही हा घागरा अगदी माझ्या मापाचा आणलेला आहे. तर तुम्ही ही व्हिडिओमध्ये मुलगी पाहू शकता किती बारीक आहे आणि हिच्यासाठी हा इतका मोठा घागरा आणलेला आहे. तर किती फिटिंग केलं तर ते व्यवस्थित बसणार नव्हतं, त्यामुळे वेगळं काहीतरी डोकं लावणं गरजेचं होतं. त्यामुळे मी त्यांना सांगितलं, जी साईडला चेन आहे ती काढून मी बॅकला लावते आणि मग फिटिंग करून देते. तर तिची त्या मुलीची मम्मी म्हणाली, कसं पण करा, आपण संध्याकाळी तिचा बड्डे आहे आणि व्यवस्थित ब्लाऊज तिला बसेल असं करून द्या. तर त्या ब्लाऊज तर ते वेल्वेटचं ब्लाऊज होतं, त्याला साईडला चेन होती, ती चेन मी काढली आणि ती चेन पाठीमागे बॅकला बसवली आणि फिटिंग करून शोल्डरमध्ये थोडी थोडी टिपा मारून दिल्या. त्यामुळे तिला ब्लाऊज परफेक्ट बसलं आणि ते कस्टमर निघून गेलं. तितक्यात आणखीन एक कस्टमर ऑर्डर द्यायला आलं होतं ब्लाऊज शिवायची आणि त्यांनी सहज मला म्हणलं की ती नेटची साडी आहे ती पाहू का? मी पहा म्हटलं, तर त्यांनी पूर्ण साडी ती खाली पाडून गेल्या. कस्टमरला काही बोलू शकत नव्हते. मग मी त्यांना म्हटले, असू दे, मी ठेवते. त्यामुळे मला आणखीन एक काम एक्स्ट्रा लागलं आणि दोन मिनटं मला घरी जायसाठी लेट झाला. व्यवसाय करायचा म्हटलं तर तोंडात साखर आणि डोक्यावर बर्फाचा खडा हा ठेवावाच लागतो. तर असं कस्टमर हँडल करणं देखील खूप गरजेचं असतं. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.